नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही कथा शेवटपर्यंत ऐकायची आहे. मग चमत्कार पहास. तुमच्या आयुष्यातील दुःखाचे क्षण कधी आनंदात बदलतील हे तुम्हाला समजणार नाहीत. तुमचे गरिबीचे दिवस श्रीमंतीत बदलतील. भक्तांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमच्या दुःखी जीवनात हा आनंदाचा क्षण कधी आला. यासाठी तुम्हाला ही कथा एकाग्रतेने ऐकायला लागेल. त्यात इतकी ताकद आहे की जो कोणी ही कथा ऐकेल त्या क्षणी त्या भक्ताच्या कुंडलीमध्ये अपार संपत्ती मिळण्याचा योग आहे. त्याला आयुष्यात संपत्तीची कमतरता भासणार नाही. स्वामी महाराजांसाठी तुम्हाला दहा मिनिटांची वेळ नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ सोडून जाऊ शकता, कारण ही कथा ऐकल्याने स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील आणि तुमचं दुःख संकटे स्वामी दूर करतील. तुम्ही याला सहमत असाल तर स्वामी माऊली टाईप करा. स्वामी भक्त हो, कोणत्या पापामुळे आणि कोणत्या कारणामुळे आणि कोणी दिला होता स्त्रियांना मासिक पाळीचा श्राप? मित्रांनो, मासिक पाळी चालू असताना कोणतं काम करू नये. एकदा माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू वैकुंठात बसून आराम करत होते. तेव्हा माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूंना विचारते, हे प्रभू, आज माझ्या मनात एक प्रश्न उत्पन्न होत आहे आणि फक्त तुम्हीच या प्रश्नाचं, या शंकेचं समाधान करू शकता. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, देवी, तुमच्या मनात जी पण शंका निर्माण झाली तुम्ही निसंकोच होऊन मला विचारा. मी तुमच्या सर्व शंकेचं समाधान नक्कीच करेन. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे स्वामी, माझा पहिला प्रश्न आहे, कोणत्या श्रापामुळे स्त्रियांना मासिक धर्माचा त्रास सहन करावा लागतो? माझा दुसरा प्रश्न आहे, मासिक पाळी दरम्यान एका स्त्रीने कोणते कार्य करू नये? आणि तिसरा प्रश्न आहे, असे कोणते कर्म आहेत जे त्या स्त्रीने केले तर तिला भयंकर मोठा पाप लागतो? तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, आज तुम्ही सर्व मानवजातीच्या कल्याण हेतू खूपच चांगले प्रश्न विचारले आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एका प्राचीन कथेमार्फत आणि सत्ययुगात घडलेल्या घटनेमार्फत नक्कीच मिळतील. हे देवी, या कथेला फक्त ऐकल्याने समस्त पापांचा विनाश होतो आणि जे पण पती पत्नी ही कथा ऐकतात त्यांना अक्षय लोकांची प्राप्ती होते. आणि म्हणूनच हे देवी, तुम्हीसुद्धा या कथेला लक्ष देऊन ऐका. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे प्रभू, मी या कथेला अवश्य लक्ष देऊन ऐकणार आहे. कृपया तुम्ही मला ही कथा सांगा. मी लक्ष देऊन नक्कीच नक्कीच ही कथा श्रवण करणार आहे. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, सत्ययुगातील घटना आहे. एका देशामध्ये एक खूपच शोभनीय अशी नगरी होती. त्या नगरीमध्ये एक ब्राह्मण परिवार राहत होता. त्या ब्राह्मणाचं नाव जनार्दन होतं आणि त्याच्या पत्नीचे नाव सुमन होतं. जनार्दनाला समस्त शास्त्रांची, ग्रंथांची आणि वेदांची पुरेपूर माहिती होती. त्याचबरोबर तो अत्यंत गुणवान, बुद्धिमान, त्याचबरोबर तो प्रत्येक धार्मिक कार्य करणारा ब्राह्मण होता. त्या नगरातील लोक जनार्दनाला खूप चांगला सन्मान द्यायचे. तो रोजच्या रोज यज्ञ, दानधर्म, त्याचबरोबर देवाचे नामस्मरण करायचा. जनार्दन पशुपुत्र, बंधू बांधव, त्याचबरोबर धनसंपत्तीने संपन्न होता. जनार्दनाची पत्नीसुद्धा अत्यंत सुंदर, चरित्रवान आणि गुणवान होती. त्याचबरोबर ती पतिव्रता धर्माचे पालन करणारी सुद्धा होती. एके दिवशी जनार्दनाने त्यांच्या घरी गुरुवारी श्री सत्यनारायणाची पूजा ठेवली आणि सर्व ब्राह्मणांना स्वतः जाऊन आमंत्रण दिले. त्याचबरोबर त्या नगरात राहणाऱ्या सर्व माणसांना त्याने पूजेसाठी आणि प्रसादासाठी आमंत्रण केले. पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण व नगरीतील अन्य माणसं पूजेसाठी जनार्दनाच्या घरी गेले. जनार्दनने सर्वांचं चांगल्या प्रकारे स्वागत केलं व त्यानंतर त्याने सर्वांना घरामध्ये बसून स्वादिष्ट भोजन दिले. भोजन दिल्यानंतर त्याने देवाचं नामस्मरण करून सर्वांना वस्त्रधान्य देऊन सर्वांचा निरोप घेतला. सर्व ब्राह्मण जनार्दनाला आशीर्वाद देऊन तेथून ते निघून गेले. त्यानंतर त्याने त्यांच्या परिवारातील लोकांना, बंधूंना, बांधवांना व अनेक गरिबांना भोजन दिले. अशा प्रकारे सर्वांना भोजन व दानधर्म केल्यानंतर, पूजा आटोपल्यानंतर जेव्हा तो ब्राह्मण त्याच्या दरवाजाच्या द्वाराजवळ उभा राहिला तेव्हा त्याने पाहिलं की त्याच्या घरासमोर एक कुत्रा आणि गाय बोलत आहे. त्या ब्राह्मणाने त्या कुत्र्याचं आणि गाईचं सर्व बोलणं ऐकलं तेव्हा त्याला खूपच आश्चर्य वाटलं. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी, तो कुत्रा आणि गाय त्याचेच आई वडील होते, ज्यांनी मागच्या जन्मात अनेक प्रकारचे पाप केले होते आणि म्हणूनच त्यांना या जन्मात कुत्रा आणि गायीचा जन्म प्राप्त झाला होता.
गाईचा जन्म प्राप्त झाला होता. जनार्दन मनातल्या मनात विचार करू लागला, हे दोघे तर साक्षात माझेच आई वडील आहेत, जे माझ्या घरी पशु बनून आले आहेत. असं कोणतं कारण आहे ज्यामुळे त्यांना असे प्राण्यांचे शरीर प्राप्त झाले आहे? आता यांच्या उद्धारासाठी मी का मी काय करू शकतो? अशा प्रकारे विचार करत जनार्दन खूप मोठ्या चिंतेत गेला. त्याने अन्न पाण्याचा त्याग केला. रात्रीसुद्धा त्याला झोप येत नव्हती. परंतु तो त्याच्या धर्माचे पालन प्रत्येक दिवशी करायचा. देवाचं नामस्मरण करणे तो बिलकुल विसरला नाही. आणि एका दिवसाची गोष्ट आहे, जेव्हा अतिजास्त विचार केल्यामुळे त्याला एका रात्री गाढ झोप लागली आणि त्याच्या स्वप्नामध्ये साक्षात मृत्यूचे देवता यमराज आले. तेव्हा ब्राह्मणाने धर्मराजाला पाहून म्हटलं, हे मृत्यूदेवता यमराज, ही माझी अंतिम वेळ आहे का? भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी, यमराज माझ्याच आज्ञेने जनार्दनाच्या स्वप्नात गेले होते. तेव्हा हसत यमराज जनार्दनाला म्हणाले, नाही वत्स, तुझ्या या पीडेने स्वतः देवसुद्धा दुःखी झाले आहेत. त्यांनीच मला तुझी चिंता दूर करण्यासाठी तुझ्या स्वप्नात पाठवले आहे. तेव्हा जनार्दन म्हणतो, प्रभूची लीला अपरंपार आहे. मी धन्य झालो आहे. हे मृत्यूदेवता, तुम्हाला सुद्धा माहीत असेल की मी कुठल्या चिंतेमुळे दुःखी आहे. कृपया तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढा. मी अत्यंत दुःखी आणि दुर्बल झालो आहे. तेव्हा यमराज म्हणतात, हे ब्राह्मण, तू दुःखी होऊ नकोस. तुझ्या मनात जी पण शंका आहे ती निसंकोच होऊन तू मला विचार. मी अवश्यच तुझ्या शंकेचं समाधान करेन. तेव्हा जनार्दन म्हणतो, हे धर्मराज, चार दिवसापूर्वी मी माझ्या घरी श्री सत्यनारायणाची पूजा ठेवली. भगवान श्रीहरीचे पूजन केले. तेव्हा आम्ही अनेक ब्राह्मणांना आणि उपाशी लोकांना घरी बोलून त्यांना महाप्रसाद दिला. विधिवत मी देवाचे पूजन केलं व त्या दिवशी माझ्या द्वाराजवळ एक कुत्रा आणि गाय आले होते. दोघेही माझ्या घरासमोर उभे राहून बोलत होते. सर्वप्रथम गाय त्या कुत्र्याला म्हणू लागली, हे स्वामी, आज जी घटना घडली आहे ती तर ऐका. ब्राह्मणाच्या भोजनासाठी एक दूधवाला दूध घेऊन येत होता. तेव्हा आकाशात एक घार तिच्या चोचीमध्ये एका सापाला घेऊन चालली होती. त्या मेलेल्या सापाचा विष त्या दूधवाल्याच्या मध्ये पडली. जेव्हा आपली सुनबाई ते दूध घेत होती तेव्हा मी एक जोरात धक्का मारला आणि आणि सुनबाईसहित त्या विषारी दुधाला सुद्धा जमिनीवर पाडलं. मी धक्का मारल्यामुळे सुनबाईने मला रानात येऊन खूप मारलं, ज्यामुळे माझी कंबर मोडली.
त्यामुळे मला खूपच त्रास होत आहे आणि म्हणूनच मी लंगडत चालत आहे. मला हा त्रास, हे दुःख सहन होत नाही. गाईचं बोलणं ऐकून तो कुत्रा खूपच दुःखी झाला आणि तो सांगू लागला, हे प्रिये, आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगत आहे. आज पूर्ण दिवस मी त्याच घराच्या द्वाराजवळ बसलेलो आहे आणि जनार्दनने सर्व लोकांना भोजन दिले, परंतु त्याने मला एक भाकरीचा तुकडासुद्धा टाकला नाही. त्याचबरोबर मला पाणीसुद्धा पाजलं नाही आणि म्हणूनच मी खूप दुःखी झालो आहे. तेव्हा तो ब्राह्मण धर्मराजाला म्हणू लागला, अशा प्रकारे माझ्या पूर्वजांना, माझ्या आईवडिलांना गाईच्या आणि कुत्र्याच्या रूपात पाहून मला खूप दुःख होत आहे. मला रात्रभर झोप येत नाही. प्रत्येक क्षणाला मला ही चिंता सतावत असते. मी कधीच कोणतेच पाप केलं नाही, नेहमी धर्माचं कार्य केलं आहे आणि तरीसुद्धा माझ्या आईवडिलांना हे असे कष्ट सहन करावे लागत आहेत. कृपया तुम्ही मला सांगावे की अशा कोणत्या कारणामुळे माझ्या आईवडिलांची ही अशी दुरावस्था झाली आहे आणि त्यांना मुक्ती मिळवण्या मिळण्यासाठी मला असं कोणतं कार्य करावे लागेल? तेव्हा धर्मराज म्हणतात, हे ब्राह्मण, तुझ्या आईवडिलांनी मागच्या जन्मामध्ये घोर पाप केलं होतं आणि त्याच पापामुळे त्यांची आज अशी दुरावस्था झाली आहे. तेव्हा ब्राह्मण म्हणतो, हे धर्मराज, असं कोणतं पाप माझ्या आईवडिलांनी केलं आहे ज्यामुळे त्यांची अशी दुरावस्था झाली आहे? कृपया तुम्ही मला सर्व विस्तारपूर्वक सांगावे. मला सर्व काही जाणून घ्यायचं आहे. तेव्हा धर्मराज म्हणतो, हे ब्राह्मण, तू लक्षपूर्वक ऐक. हा कुत्रा जो तुझे वडील आहेत ते मागच्या जन्मात एका नगरातील श्रेष्ठ ब्राह्मण होते. त्यांनी एके दिवशी एकादशीचं व्रत ठेवून भोजन केलं होतं. एका एकादशीच्या दिवशी यांनी दानधर्मसुद्धा केलं नाही. त्याचबरोबर तामसिक पदार्थांचं म्हणजेच कांदा, लसूण ह्या गोष्टींचं सेवन यांनी केलं होतं. याने दारावर आलेल्या गाय आणि कुत्र्याला कधीच भोजन दिले नाही. याने त्यांच्या पितरांचा श्राद्धसुद्धा विधिपूर्वक केला नाही. त्याचबरोबर जन्मात तुझ्या वडिलांनी तुझ्या आईसोबत मासिक धर्माचा संबंध बनवला होता आणि याच पापामुळे याला ह्या जन्मामध्ये कुत्र्याचा जन्म मिळाला आहे. आता तुझ्या आईबद्दल तुझ्या आईने मासिक धर्म असताना सुद्धा भोजन बनवले. मासिक धर्मातच हिने देवाची पूजा केली, तुळशीला सुद्धा जल अर्पण केलं, त्याचबरोबर देवाला प्रसाद सुद्धा अर्पण केला होता आणि त्याच दरम्यान तिने गाईला भाकरीसुद्धा खायला घातली होती आणि म्हणूनच हिला सुद्धा महापाप लागले आहे. मासिक धर्माच्या काळात स्त्री चार दिवसासाठी अपवित्र बनते. मित्रांनो, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी, आता तुमच्या प्रश्नांची उत्तरं लक्ष देऊन ऐक. मासिक धर्मात स्त्रीने पूजापाठ करू नये. या तीन दिवसामध्ये स्त्रीने तिचे केस सुद्धा धुवू नयेत. असं केल्याने पतीचे आयुष्य कमी होते. मासिक धर्म चालू असताना झाडांना स्पर्श करू नये. मासिक धर्म चालू असणाऱ्या स्त्रीने नवऱ्यासोबत संबंध सुद्धा बनवू नयेत. जो पण पुरुष अशा स्त्रीसोबत संबंध बनवतो त्याला ब्रह्महत्येचा पाप लागतं. जो मासिक धर्माच्या स्त्रीच्या वस्त्रांना स्पर्श करतो त्याला सुद्धा पाप लागते. मासिक धर्म चालू असणाऱ्या स्त्रीच्या शरीरात तीन दिवस ब्रह्महत्येचा पाप निवास करत असतो आणि चौथ्या दिवशी ती स्त्री स्नान केल्यानंतर पवित्र होते. चौथ्या दिवशी स्त्रीने स्नान केल्यानंतर तिच्या नवऱ्याचा चेहरा पाहावा, अन्य कोणाचाही चेहरा पाहू नये. जर नवरा जवळ नसेल तर सूर्यदेवाचे दर्शन करावे. अशा स्त्रीने जमिनीवरच झोपायला हवे, हे अतिशय चांगले. स्त्रियांनी त्यांची वस्त्र नेहमी वेगळे ठेवावेत आणि वेगळेच धुवावेत. मित्रांनो, धर्मराज ब्राह्मणाला म्हणतात, हे ब्राह्मण, याच पापामुळे तुझ्या आईवडिलांना गाईचा आणि कुत्र्याचा जन्म प्राप्त झाला आहे. जनार्दन म्हणतो, हे धर्मराज, आता तुम्ही मला माझ्या आईवडिलांच्या मुक्तीसाठी उपाय सांगा. धर्मराज म्हणतो, हे ब्राह्मण, तू कोणत्याही अमावस्येच्या दिवशी तुझ्या आईवडिलांच्या मुक्तीसाठी श्राद्ध, दानधर्म, त्याचबरोबर तर्पण कर, गायीची सेवा कर आणि गोमातेला अन्न खायला घाल. त्याचबरोबर तुझ्या आईवडिलांच्या मुक्तीसाठी मुक्तीसाठी देवासमोर प्रार्थना कर. ब्राह्मण धर्मराजाने जसं सांगितलं आहे तसं सर्व करतो व त्यानंतर त्याच्या आईवडिलांना मुक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.